श्रोते हो, जिज्ञासा या कार्यक्रमात आपलं स्वागत.
श्रोते हो नमस्कार. जिज्ञासा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. श्रोते हो, आपल्या जिज्ञासा कार्यक्रमात औषधाचं विज्ञान ही मालिका सुरू आहे. आज आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत. म्हणजेच आज आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करताना आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून आपल्याशी संवाद साधला, त्यातील काही अंश आपण ऐकूया आणि नंतर आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
मेरे प्यारे देशवासियों, मन की बात के जरिए हमें समाज की भलाई से जुड़े महत्वपूर्ण विषयों पर चर्चा करने का एक बहुत अच्छा अवसर मिलता है। आज मैं एक ऐसे मुद्दे पर बात करना चाहता हूं जो हम सभी के लिए चिंता का विषय बन गया है। ICMR यानी Indian Council of Medical Research ने हाल ही में एक रिपोर्ट जारी की है। इसमें बताया गया है कि निमोनिया और UTI जैसी कई बीमारियों के खिलाफ एंटीबायोटिक दवाएं कमजोर साबित हो रही हैं। हम सभी के लिए यह बहुत ही चिंताजनक है। रिपोर्ट के मुताबिक इसका एक बड़ा कारण लोगों द्वारा बिना सोचे समझे एंटीबायोटिक दवाओं का सेवन है। एंटीबायोटिक ऐसी दवाएं नहीं हैं जिन्हें यूं ही ले लिया जाए। इनका इस्तेमाल डॉक्टर की सलाह से ही करना चाहिए। आजकल लोग यह मानने लगे हैं कि बस एक गोली ले लो, हर तकलीफ दूर हो जाएगी। यही वजह है कि बीमारियां और संक्रमण इन एंटीबायोटिक दवाओं पर भारी पड़ रहे हैं। मैं आप सभी से आग्रह करता हूं कि कृपया अपनी मनमर्जी से दवाओं का इस्तेमाल करने से बचें। एंटीबायोटिक दवाओं के मामले में तो इस बात का ध्यान रखना बहुत जरूरी है। मैं तो यही कहूंगा, मेडिसिन्स के लिए गाइडेंस और एंटीबायोटिक्स के लिए डॉक्टर्स की जरूरत है। ये आदत आपकी सेहत को बेहतर बनाने में बहुत मददगार साबित होने वाली है।
श्रोते हो, आत्ता ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कशाविषयी बोलतोय आणि यामध्ये काही शंका आणि काही श्रोत्यांच्या आणि काही तज्ज्ञांच्या प्रतिक्रियासुद्धा या कार्यक्रमाबद्दल आलेल्या आहेत. यामध्ये त्यांनी अँटीबायोटिक याविषयी अधिक माहिती जनतेला करून द्यावी असं सांगितलं आहे. त्याचबद्दल आज आपण आपल्या कार्यक्रमात बोलणार आहोत.
पुन्हा एकदा आपल्या सोबत आहे डॉक्टर सुनीलकुमार बोथरा, त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आत्ता जसा मी म्हटलं की अँटीबायोटिक जो आपण आपल्या गेल्या 4 भागात आपण उल्लेख केला होता, त्या अँटीबायोटिकबद्दल थोडं सांगा.
अँटीबायोटिक हा जी संकल्पना आहे, मी आपल्या एका भागात झालं अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावल्यानंतर हे सुरू झालं की ज्याला आपण मराठीत प्रतिजैविक म्हणतो. तर हे प्रतिजैविक जे आहे की एका बुरशीमधून जेव्हा त्याच्यावर प्रयोग होत होते तेव्हा बुरशी दुसऱ्या एखाद्या जीवाणूंच्या बॅक्टेरियाच्या याच्यामध्ये पडल्यानंतर आणि त्याची वाढ झाली नाही किंवा तिथले मेले, तर तो शोध लागला. अशा काहीतरी प्रकारचे रसायनं ही जैविक जे आहेत, जसे फंगस असेल म्हणजे बुरशी असेल, असे हे बनवतात आणि मग त्याच्यापासून त्याच्यावर शोध सुरू झाला. आणि जसं मी अगदी पहिल्या याच्यामध्ये सांगितलं होतं की फार्मसीमध्ये वेगळे वेगळे विभाग आहेत, त्याच्यापैकी एक विभाग असेल की फार्मास्युटिकल केमिस्ट्री. तर असे जे प्रतिजैविक आहेत मग त्यांना नेमकं त्याचं रासायनिक जे स्ट्रक्चर आहे ते कसं आहे आणि त्या स्ट्रक्चरप्रमाणे दुसरे बनवले त्यांना आम्ही अँटीमायक्रोबियल म्हणतो. तर अँटीबायोटिक आणि अँटीमायक्रोबियलमध्ये फरक छोटासाच आहे की अँटीबायोटिक्स जे आहेत हे दुसऱ्या एखाद्या जैविक याच्यापासून बनतात, पण अँटीमायक्रोबियल हे रासायनिक पण असू शकतात पूर्णपणे, सिंथेटिक ज्याला म्हणू आपण. तर अँटीमायक्रोबियल ही ज्याला आपण म्हणू की एक मोठी शाखा आहे, त्याच्यामध्ये अँटीबायोटिक हा एक भाग आहे. जे जे म्हणून बॅक्टेरिया किंवा अशा ज्या हे इन्फेक्शन करणारे आहेत अशा सगळ्यांवर जे काम करतात आपण त्यांना अँटीमायक्रोबियल शब्द वापरतो. तर मायक्रोबियल पण त्या मानाने एक ब्रॉड आहे, एक विस्तृत असं आहे. त्याच्यामध्ये बॅक्टेरिया येतात, व्हायरस येतात, फंगस म्हणजे बुरशी येते, म्हणजे जीवाणू, विषाणू, बुरशी, आणि नंतर त्याच्यामध्ये अमिबासारखे येतात ज्याला आम्ही प्लाझ्मोडिया म्हणतो. त्याच्यामध्ये नंतर त्याच्यामध्ये मलेरिया येतो, मलेरिया पण ही वेगळी भाग आहे. नंतर त्याच्यामध्ये हे जे जंत असतात आपल्यामध्ये ते येतात. अशी एक अतिशय मोठी अशी श्रेणी आहे. या श्रेणीमध्ये हे सगळे आहेत आणि ते शरीराला जेव्हा शरीरामध्ये येतात तर ते शरीरावर आधारभूत होतात, पॅरासाईट होतात आणि पॅरासाईट होऊन ते शरीरात वाढ स्वतःची करतात आणि त्याच्यामुळे शरीराचे नुकसान करतात, म्हणून आपल्याला इन्फेक्शनमुळे नुकसान होतं. तर त्या इन्फेक्शन जे होतं त्या इन्फेक्शनला दूर करण्यासाठी किंवा इन्फेक्शन येऊ नये याच्यासाठी शरीर आपलं खूप तयार असतं. शरीरात अगदी सुरुवातीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे पूर्ण शरीर आहे जे आपल्या त्वचेने झाकलेलं आहे, त्वचा ही सगळ्यात मोठं त्याचं रोधक आहे की कुठलेही बॅक्टेरिया आपल्या शरीरात प्रवेश करणार नाही. आपल्या ज्या शरीराच्या ज्या ओपनिंग्स ज्याला म्हणू आपण की ज्याच्यातून आहेत, जसं नाक, कान, तोंड, इतर भाग, तर याच्यातून ज्या आहेत तिथे पण बऱ्याच प्रमाणात वेगळे वेगळे अशी रसायनं आहेत की जेणेकरून तिथून जर काही जात असेल तर ते पण शरीरात कुठे पसरू नये म्हणून.
आणि या सगळ्यांचं अतिशय निसर्गाने आपल्याला मोठं वरदान दिलेलं आहे की या सगळ्यामधून आपल्याला शक्यतोवर इन्फेक्शन होणार नाही. पण जेव्हा इन्फेक्शन म्हणजे ते त्याचं प्रमाण जास्त असेल आजूबाजूला, म्हणजे बॅक्टेरिया असतील किंवा व्हायरस असतील, उदाहरणार्थ कोविड होतं मागे, तर अशा याच्यामध्ये जेव्हा ते प्रमाण खूप जास्त असेल आणि आपली प्रतिकारशक्ती तिथे कमी पडत असेल तेव्हा आपल्याला इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा काळजी घेतली नसेल, तो एक मोठा एक भाग आहे की आपण ती योग्य ती काळजी घेतली नसेल तर मग आपल्याला इन्फेक्शन होतं. मग इन्फेक्शन झाल्यानंतर नॉर्मली डॉक्टर आपल्याला हे देतात, ज्याला प्रतिजैविक म्हणतो किंवा ज्याला आपण अँटीमायक्रोबियल म्हणतो. तर हे अँटीमायक्रोबियल जे आहे हे अतिशय जपून वापरायचं आहे. मागच्या एका आपल्या चर्चासत्रात आपण उल्लेख केलं होतं की त्याला आम्ही शिकवताना म्हणतो की either it will kill the micro organism or micro organism will kill it. म्हणजे अगदी आपली जशी लढाई असते की आपले सैनिक आहेत तर शत्रुपक्षाच्या सैनिकाला एक तर आपल्याला मारावं लागेल, नाही तर शत्रुपक्षाचे सैनिक आपल्याला मारतील, अगदी तशा स्वरूपाची लढाई असते.
बरोबर हां.
पण ही लढाई नुसती तेवढीच नाही आहे. त्याच्यानंतर ते जर त्यांनी आपल्या अँटीमायक्रोबियलला मारलं तर ते त्याची पूर्ण प्रकार केला, ज्या पद्धतीने मारलं आहे त्याची पूर्ण त्याचं आलेखन त्यांच्या DNAमध्ये होतं आणि त्या DNA गुणसूत्रात सगळं झाल्यानंतर तो त्यांच्या पुढच्या पिढीला जातो, संक्रमित होतो. तर तो संक्रमित झाल्यानंतर होतं असं की एकदा जर त्याने मारलं एका अँटीमायक्रोबियलला, बॅक्टेरियाच्या एका जातीने, एका पर्टिक्युलरली प्रकारच्या बॅक्टेरियाने त्याला मारलं तर तो त्यांच्या पिढी पिढी तो पुढे जातो. म्हणजे त्याच्या पुढची पूर्ण पिढी जी आहे ती त्या अँटीमायक्रोबियलला दाद देणार नाही, त्याच्याने मरणार नाही, त्याच्याबद्दलचं पूर्ण आवरण त्यांनी तयार केलेलं असतं. आणि तेच नाही तर त्या ज्या अँटीमायक्रोबियलला त्यांनी मारलेलं आहे की त्याच्या विरुद्ध त्यांनी जी ही डेव्हलप केलेली आहे तर त्या जी डेव्हलप केलेली आहे ती दुसरे त्याच जातीतले जर दुसरे अँटीमायक्रोबियल असतील तर ते त्यांना पण पास ऑन करतात.
बापरे.
तर त्याच्यामुळे त्याला आम्ही क्रॉस रेजिस्टन्स म्हणतो. तर ते क्रॉस रेजिस्टन्स आणि रेजिस्टन्स हे दोघं एवढे वाढत जातात की सगळे अँटीमायक्रोबियल आहेत हे थोड्या काळानंतर त्यांची उपयोगिता संपूर्ण संपते. म्हणजे जसं आम्ही शिकत होतो त्या काळामध्ये जे सगळ्यात मोठमोठी नावं होती क्लोरमफेनिकॉल वगैरे वगैरे, ते आता नावाला पण नाहीत, कारण याचा अर्थ त्यांच्या अजिबात आता हे दाद देत नाहीत. तर जशी जशी नवीन नवीन येत जातात तशी तशी ती वापरण्यात येतात आणि ती अतिवापर जर झाला तर मग निश्चितपणे त्यांच्या विरुद्ध पण हे जे सगळे जीवजंतू आहेत हे त्याचं एक तोड शोधतात आणि त्या तोड शोधल्यानंतर ते निष्प्रभ करतात. तर असं एकंदरीत हे आहे ज्याला आपण रेजिस्टन्स म्हणतो, अँटीमायक्रोबियल रेजिस्टन्स. हा अत्यंत गंभीर विषय एवढ्याकरता झाला आहे की वर्षाकाठी जवळजवळ 3 ते 4 लाख लोक याच्याने मरतात भारतातच.
बापरे.
तो पण आकडा जेवढं आपल्याकडनं डेटा घेता आला तेवढ्यावरनं, ज्यांचा डेटा आपल्याला मिळाला नाही तो डेटा अजून मोठा असेल, तो एक भाग झाला. आणि पूर्ण जागतिक स्तरावर त्याच्यावर हा भाग एवढा सिरियस झाला आहे की प्रत्येक जगातल्या प्रत्येक ठिकाणी WHO नावाची जी आपली संस्था आहे, शीर्ष संस्था, जागतिक आरोग्य संघटना ज्याला WHO किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणतो, त्यांनी सगळ्या देशांना याच्यावर काम करायला सांगितलं आहे. आणि त्या अनुषंगाने भारतात पण 2017ला सुरू झाली होती. 2017ला जी सुरू झाली ती 2023-24पर्यंत होती, पण त्यांचे बरेचसे कामं करायची राहून गेली होती. म्हणून मग त्यांनी परत दुसऱ्यांदा ती परत त्याला रिवाईव्ह केलं, NAP AMR 2025 म्हणून म्हटलं त्याला, की नॅशनल ॲक्शन प्लॅन असं म्हटलं, national action plan for AMR, that is antimicrobial resistance. त्याच्याकरता 2025ला घेण्यात आला. आणि त्याच्यामध्ये एक जी त्रुटी राहिली होती, त्रुटी अशी होती की या रेजिस्टन्सकरता खूप कारणं आहेत, तर त्या कारणाकरता फक्त आरोग्य विभाग एकटा नाही तर बाकीचे पण बरेचसे विभाग त्याला पूरक आहेत. तर मग सगळ्या विभागांना घेऊन सर्वांगीण सर्वकष असं कार्यक्रम धोरण राबवायचं असं शासनाने ठरवलं. आणि म्हणून स्वतः पंतप्रधान महोदय म्हणजे त्याच्यावर WHO किंवा इतर सगळीकडनं खूप त्याचं कौतुक होतं आहे की भारतातल्या नेतृत्वाने, राजकीय नेतृत्वाने डायरेक्ट त्याच्यात आपली इन्व्हॉल्वमेंट आहे असं दाखवलं, आणि जेणेकरून त्याच्यावर काही उपाययोजना करायची असतील तर आम्ही सगळे सोबत आहोत असं दाखवून त्याच्याकरता एक नवीन दिशा दिली आहे.
सर, हा विषय किती गंभीर आहे आणि माननीय पंतप्रधानांनी याबद्दल जागृत करणं हे किती मोठी गोष्ट आहे. आणि आत्ता आज आपण सहज एखादा अँटीबायोटिक सहज खरेदी करून आणतो, जे गुगल डॉक्टरनं दिलं किंवा आपण प्रिस्क्राईब न केलेलं, म्हणजे तो परिणाम भयंकर होऊ शकतो ना?
खूप खूप नाही, आणि त्यांना माहीतही नसतं. गुगलकडे किंवा दुसऱ्याकडे जो असतो तो त्यांच्याकडे एवढाच डेटा असतो की कुठल्या प्रकारच्या आजाराला कुठले अँटीबायोटिक वापरले जातात, पण नेमकं ते अँटीबायोटिक आत्ता सध्या प्रभावी आहे किंवा नाही याचा कदाचित डेटा असेल नसेल ते सांगता येत नाही. शक्यतो त्या त्या भागातल्या डॉक्टरांकडे त्याचा माहिती असते, त्यांना माहीत असते की मी आत्तापर्यंत 10 पेशंटना हे औषध दिलं, पण त्याच्यापैकी किती बरे झाले, कारण लगेच पेशंट जातात. हे बरे होत नसतील तर त्यांना एक तसा अंदाज येतो की याचा अर्थ असा आहे की हे अँटीबायोटिक या माझ्या पेशंटवर काम करत नाही, म्हणून ते त्यांना बदलण्याचं त्यांना लक्षात येतं, ते तशाप्रमाणे बदलू पण शकतात. तसंच त्या भागातले फार्मासिस्टना पण त्याचं नॉलेज असू शकतं किंवा असायला हवं. तर ह्या सगळ्यांची जर टीमकडे ही माहिती असली तर ती संकलित होऊन जाते आणि ती संकलित झाल्यानंतर मग त्याला मार्क केलं जातं की या भागामध्ये या पर्टिक्युलर अँटीमायक्रोबियल जो आहे, जो औषध आहे त्याला आपल्याला रेजिस्टन्स दिसतोय म्हणजे त्याचा वापर आपल्याला कमी करा, कारण त्याचा उपयोग होत नाही. कारण त्याचे 3-4 परिणाम होतात. एक तर आपण पैसे देऊन विकत घेतलं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय की ते विकत घेतल्यानंतर आपण अतिशय आशेने सुरू केलं की आपल्याला आता हे बरं व्हायला हवं, आपलं इन्फेक्शन जायला हवं, ते होत नाही. त्याच्यामुळे आपल्या कामावर, दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. ही तिसरी बाब. चौथी बाब, ते इन्फेक्शन कमी झालं नाही याचा अर्थ ते वाढते. ते वाढलं तर अजून दुसऱ्या अवयवांवर किंवा जास्त जागेवर ते त्याचं पसरणार. ते पसरल्यानंतर अजून हायर डोस नवीन याचे द्यावे लागतील. आणि जर तो अतिशय वेगाने वाढणारा बॅक्टेरिया असेल तर कदाचित ते अत्यंत धोकेदायक पण ठरू शकतं. त्याच्यामुळे पेशंटला कदाचित हॉस्पिटल असेल, त्याचं एकंदरीत सगळं औषध उपचाराचा खर्च वाढणे असेल आणि बाकीच्या सगळ्या गंभीर बाबी त्याच्यामध्ये होऊ शकतात.
भयंकर प्रकार आहे सर हा, म्हणजे अँटीमायक्रोबियल म्हणजे.
हो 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 तेच आपण एकदा ती चर्चा केली होती की शस्त्राचा वापर हा अत्यंत विचारपूर्वक, नियोजनपूर्वक. अगदी आपल्या पुराणामध्ये पण कथा आहेत ना की आपल्या जे देव होते त्यांच्याकडे अतिशय चांगले असे शस्त्र होते, पण ते त्याचा वापर अतिशय जसे आवश्यक असेल, म्हणजे अगदी छोट्या कारणासाठी आपल्याकडे असे अस्त्र होते, ब्रह्मास्त्र. तर ब्रह्मास्त्र हे छोट्या मोठ्याकरता वापरत नव्हते आपण, है ना.
बरोबर.
हे आपल्या पुराणातून खूप शिकण्यासारखं आहे की आपल्याकडे खूप अस्त्र होती, ती अस्त्र त्याच तोलामोलाच्या त्याच स्तरावरच्या आपल्या शत्रूवर वापरली जात होते. की आला कोणीतरी सोम्या गोम्याने वापर अस्त्र, असं आपण कधीच झालं नाही. आपल्या पुराणापासून हे शिकण्यासारखं आहे. आपण दुर्दैवाने ते सगळं विसरत चाललो आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की काही झालं की आपल्या शरीराला पण आपण आपली जी प्रतिकारशक्ती आहे तिला पण आपण वाव देत नाही. मी जसं सांगितलं की निसर्गाने आपल्याला अतिशय छान अशी प्रतिकारशक्ती दिलेली आहे, तर त्या प्रतिकारशक्तीचा आपण आपल्या आहारामुळे, आपल्या व्यायामामुळे, आपल्या बाकीच्या इतर सवयीमुळे जर आपण तिला वाढवली आणि प्रतिकारशक्तीचा आपण योग्य वापर केला तर बऱ्याचदा प्रत्येक छोट्या छोट्या याच्यामध्ये अँटीमायक्रोबियल वापरण्याची आपल्याला गरज राहणार नाही.
सर, आत्ता आपण बोलत असताना अँटीमायक्रोबियल म्हणजे जो प्रकार आहे तो अतिशय भयंकर किंवा आपल्याला भविष्यात अवघड, म्हणजे जी परिस्थिती हाताळण्यायोग्य आहे ते हाताळण्याबाहेर जाऊ शकते, एवढा भयंकर प्रकार आहे.
हा, म्हणजे अँटीमायक्रोबियल हा गंभीर नाही. अँटीमायक्रोबियल हा आपल्याकरता दिलेलं एक वरदान आहे, कारण आपल्याला आपल्या अवतीभोवती असंख्य प्रमाणात, असंख्य म्हणजे अगणित प्रमाणात मी ते म्हणेन की वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जीवाणू, विषाणू आहेत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, म्हणजे प्रत्येक आपल्या हवेत आहेत, कुठे ना कुठे आहेत. आणि आपली प्रतिकारशक्ती जोपर्यंत चांगली तोपर्यंत आपल्याला काही होत नाही. आपलं जोपर्यंत राहणीमान चांगलं आहे तोपर्यंत आपल्याला काही होत नाही. पण ज्या दिवशी आपल्याला काही कारण असतं, उदाहरणार्थ आपल्या त्वचेला खड्डा पडला तर त्या त्वचेतून ते आत जाऊ शकतात किंवा इतर काही कारणं असतो.
मग ज्या काळात असं काही झालं तर त्या काळात आपल्याकरता अत्यंत मोठं वरदान होतं, कारण अँटीबायोटिक मिळाले म्हणून आपल्याला ऑपरेशन्स करता येतात, एवढी मोठी जखम करता येते आणि ते त्याच्यात परत इन्फेक्शन होत नाही. तर अँटीबायोटिक हे आपल्याकरता अतिशय मोठं वरदान आहे. जसं मी परत म्हणेन की पौराणिक कथामध्ये खूप मोठ्या मोठ्या तपस्या करून लोकांना अस्त्र मिळाली होती, ब्रह्मास्त्र असतील किंवा इतर मोठमोठी अस्त्र असतील, पण त्यांनी ते अगदी योग्य प्रमाणात वापरले.
बरोबर.
पण आपण काय झालं की आपल्याकरता पण हे अस्त्र होते छानपैकी, अतिशय मोठमोठे अस्त्र होते ही. आणि ही जी अस्त्र आहेत ही आपण त्याला हाताळली नाही चुकून. आपल्याकडे अस्त्र आहे याचा आपल्याला कदाचित गर्व झाला, आपल्याकडे अशी मोठमोठाले चांगलं आहे आणि की झालं काही छोटं मोठं की वापर अस्त्र असं झालं. आणि याच्यामुळे काय झालं की जे आपल्या फायद्याचं होतं, आपल्याकरता अत्यंत उपयोगी असं होतं, ते मात्र आपल्याला आता अडचणीचं ठरायला लागलं आहे. कारण आपण आता त्याच्याशिवाय राहू शकत नाही अशी परिस्थिती झाली, कारण आपणच बरीचशी ओढून घेतली, बरीचशी दुसरी पण कारणं आहेत काही, आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या याच्यामध्ये ही अडचण जी आहे ती दूर आपल्यालाच करावी लागेल, कारण आपणच त्याच्याकरता कारणीभूत जास्त आहोत सगळेजण.
म्हणजे वापर हा अँटीमायक्रोबियलचा वापर हीच सगळ्यात मोठाचा प्रश्नचिन्ह असणारी गोष्ट आहे.
हो, सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आता कसं झालं आहे, जसं मी म्हटलं की ही आता जी सुरू होते NAPMR 2 म्हणून, म्हणजे पहिली झाली, त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की नुसता एकटा वापर हा नुसता तो त्याच्याकरता त्याच्यामध्ये सहभाग घेत नाही, त्याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. उदाहरणार्थ काय की जे आपल्या जनावर आहेत, जनावरांना आपण चुकीची अँटीबायोटिक दिली गेली, जास्त दिली गेली, त्यांना जास्त अँटीबॅक्टेरियल दिली की ते त्यांच्या दुधात वाटून आपल्या शरीरात येतात. ते आपल्या दुधावाटातून शरीरात आल्यानंतर काय होतं की आपलं शरीर पण त्याच्या विरुद्ध सुरू करतं हे करायचं. तर तो एक भाग झाला. खूप ठिकाणी असं लक्षात आलं की काही कंपन्यांनी जो त्यांचे एक्सपायर झालेले असतील किंवा काही चुकलेले असतील ते त्यांनी कुठेतरी विहिरीत नदीत सोडले. तर विहिरीत नदीत सोडल्यामुळे त्या तिथल्या जे पाणी असेल पाण्यात गेले, ते पाणी आपण प्यायलो, आपल्याकडे आलं, तिथल्या बॅक्टेरियांमध्ये आलं, त्या बॅक्टेरियांनी रेजिस्टन्स केलं. काही ठिकाणी प्राण्यांचं पर्टिक्युलरली प्राणीच पदार्थ आहेत, म्हणजे जसं आपल्या कोळंबी वगैरे, श्रिम्प वगैरे ज्याला म्हणतो आपण, तर याच्यामध्ये पण वापरल्या गेल्या, त्यांना इन्फेक्शन लागू नये, ते जास्त काळ टिकावे म्हणून, मग त्याच्या वाटे आपल्या पोटात गेल्या. अशा खूप सारे आहेत. म्हणजे आता प्रत्येकाचे डिपार्टमेंट वेगळे आहे. कोळंबी श्रिम्प असेल तर तो मत्स्य विभाग झाला, प्राण्यांचा असेल तर ॲनिमल हजबंडरी झाला, औषधं आमची असतील तर औषधं बनवणारा एक वेगळा गट आहे जो केमिकल अँड फर्टिलायझर्स या मंत्रालयाअंतर्गत येतो.
औषधाचा वापर हा हेल्थ मिनिस्ट्रीमध्ये येतो. तर ह्या ज्याला आपण म्हणतो की वेगळ्या वेगळ्या मिनिस्ट्रीजच्या अंडर हा विषय असल्यामुळे म्हणून मग शासनाने एकत्र कार्यक्रम केला, एकत्र समिती नेमली आणि मग त्याचं नाव दिलं की NAPAMR2, की त्याचे नॅशनल ॲक्शन प्लॅन जो आहे त्याच्यामध्ये खूप असं मोठं जवळजवळ 300 250-300 पानाचं त्यांनी त्याच्यावर पुस्तक बनवलं आहे आणि त्या पुस्तकातून मग सगळे प्रत्येकाच्या बाबतीत त्यांनी मोठं असं विस्तृत वर्णन केलेलं आहे. तर त्याचा अर्थ असा आहे की प्रत्येकाला प्रत्येकाची जबाबदारी ओळखून प्रत्येकाने आपला आपला सहभाग जर नाही दिला तर येणाऱ्या पिढींकरता आपल्याला कदाचित अँटीबायोटिक राहणार नाही आणि त्यांनी जर आपली प्रतिकारशक्ती चांगल्या प्रमाणे ठेवली नाही तर कदाचित भविष्यात आपल्याला छोट्या मोठ्या आजाराला सामोरे जाऊन अगदी मोठा त्याचा परिणाम होऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण होते.
बरं तर मंडळी, याबरोबरच या कार्यक्रमातून आम्ही आपला निरोप घेतो. नमस्कार. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.